नमस्कार, Marathi kitchen food चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. तर आज आपण दुधी भोपळ्याची किंवा लौकीची भाजी कशी करायची याची रेसिपी बघणार आहोत. अगदी झटपट कुकरच्या एका शिट्टीमध्ये ही भाजी तयार होते. सकाळी घाई गडबडीच्या वेळी जर डब्यावर तुम्हाला भाजी बनवून द्यायची असेल तर दहा मिनिटाच्या आत ही भाजी तयार होते. एकदा नक्की बनवून बघा. चला तर मग लगेचच आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर भाजी बनवण्यासाठी इथे मी ही मीडियम आकाराची लौकी घेतलेली आहे. याला स्वच्छ धुवून याची साला काढून घ्यायची आहे आणि याला कट करून घ्यायची आहे. लौकी जी आहे ती थोडीशी मोठ्या पीसेसमध्ये कट करायची आहे, कारण भाजी आज आपण कुकरमध्ये बनवणार आहे. ही जर खूप आपण बारीक कट करून घेतली तर कुकरमध्ये एका शिट्टीमध्ये ती खूप जास्त शिजल्या जाईल, त्यामुळे अशा पद्धतीने आपल्याला थोड्या मोठ्या पीसेसमध्ये याला कट करून घ्यायचं आहे. बघा, अशा पद्धतीने संपूर्ण लौकी मी कट करून घेतलेली आहे. आता लगेचच आपण भाजी करायला सुरुवात करूया. तर भाजीसाठी इथे मी कुकरमध्ये तीन ते चार टेबलस्पून तेल गरम करून घेतलेलं आहे. तेल छान गरम झालं की त्यामध्ये एक चमचा जिरे टाकून घेतलेला आहे. जिरं छान फुटायला लागलं की दहा बारा लसणाच्या पाकळ्या अगदी बारीक चिरून यामध्ये टाकलेले आहे. लसणाचा फ्लेवर जो आहे तो या भाजीमध्ये खूप छान येतो. त्यानंतर दहा ते बारा कढीपत्त्याची पानं टाकून घेतलेली आहे. दोन तीन लाल सुक्या मिरच्या टाकलेल्या आहे आणि पाव चमचा यामध्ये हिंग टाकून घ्यायचा आहे. आता हा लसूण जो आहे हा एक ते दोन मिनिटं आपल्याला छान परतून घ्यायचा आहे. तर बघा, लसूण छान परतून झालेला आहे, थोडासा याचा रंग चेंज झालेला आहे. आता यामध्ये कांदा टाकायचा आहे. तर दोन मीडियम आकाराचे कांदे मी चॉपरमध्ये अगदी बारीक चिरून घेतलेले आहे. कांदा थोडासा जास्त या भाजीमध्ये छान लागतो. कांदा आपल्याला थोडासा परतून घ्यायचा आहे, म्हणजे थोडासा सॉफ्ट करून घ्यायचा आहे, खूप जास्त परतवायचा नाही आहे. बघा, कांदा छान सॉफ्ट झालेला आहे. आता यामध्ये बाकीचे सुके मसाले टाकायचे आहे. एक चमचा लाल तिखट टाकलेला आहे, चवीनुसार यामध्ये मीठ टाकायचं आहे. अर्धा चमचा हळद टाकलेली आहे, एक चमचा धने पावडर टाकायची आहे आणि अर्धा चमचा यामध्ये घरचा जो काळा मसाला असतो तो मी टाकलेला आहे. या जागी तुम्ही गरम मसालासुद्धा वापरू शकता. फोडणीमध्ये इथे आपण लसूण वापरला होता, त्यामुळे वेगळी आलं लसणाची पेस्ट यामध्ये टाकलेली नाही आहे. मसाले टाकल्यानंतर व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. मसाले जळू नये म्हणून दोन ते तीन टेबलस्पून यामध्ये पाणी टाकून घेतलेलं आहे. एकदा व्यवस्थित परतून घ्यायचं आहे आणि त्यानंतर जी कट करून ठेवलेली लौकी होती ती आपल्याला यामध्ये टाकून घ्यायची आहे आणि व्यवस्थित याला मसाल्यामध्ये एक ते दोन मिनिटं परतून घ्यायची आहे. बघा, हे व्यवस्थित परतून झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला पाव कप पाणी टाकून घ्यायचं आहे, कारण कुकरची आपल्याला एक शिट्टी करायची आहे. खूप जास्तसुद्धा भाजीला पाणी टाकायचं नाही, खूप जास्त ग्रेव्ही या भाजीला चांगली वाटत नाही, त्यामुळे अगदी थोडंसं लौकी शिजण्यासाठी पाणी टाकलेलं आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता कुकरचं झाकण लावून मीडियम गॅसवरती कुकरची फक्त एक शिट्टी काढून घ्यायची आहे.
कुकरची एक शिट्टी झाल्यानंतर गॅस आपल्याला बंद करायचा आहे आणि कुकर थंड करून घ्यायचा आहे. बघा इथे कुकर थंड झालेला आहे. आता आपण भाजी चेक करून घेऊया. तर भाजीचा रंग तुम्ही इथे बघू शकता किती छान आलेला आहे आणि एका शिट्टीमध्ये लौकी जी आहे ती अगदी व्यवस्थित शिजल्या जाते. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही भाजीला ग्रेव्ही बघू शकता, खूप जास्त इथे ग्रेव्ही केलेली नाही आहे. अशी थोडीशी ग्रेव्ही केली की ही भाताबरोबर आणि पोळीबरोबर दोन्हीबरोबर खाता येते. बघा लौकीसुद्धा अगदी व्यवस्थित शिजल्या गेलेली आहे. तर भाजी आपण सर्व करून घेऊया. तर ही भाजी खायला खूप छान लागते, भाताबरोबर पोळीबरोबर तुम्ही खाऊ शकता. सकाळी घाई गडबडीच्या वेळी खूप जास्त मसाल्यांचा वापर न करता अगदी झटपट कुकरमध्ये ही भाजी तुम्ही बनवू शकता. एकदा नक्की बनवून बघा. कशी वाटली तुम्हाला ही भाजीची रेसिपी मला कॉमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. मी भेटते तुम्हाला अशाच एका नवीन व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.